उडपी रेस्टॉरंटमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अशी ही पांढरी शुभ्र मस्त चुरचुरीत फोडणी दिलेली चटणी ही नेहमीच इडली बरोबर डोशा बरोबर सर्व केली जाते आणि आपण घरी करायला गेलो की आपली ती चटणी तशी होत नाही. पण आज आपण वजनी वाटी अचूक प्रमाण पाहणार आहोत की ज्यामुळे तुम्ही जरी घरगुती ही चटणी तयार करणार असाल किंवा खूप मोठ्या प्रमाणात जरी काही महिला वर्ग आहे जे घरगुती फूड व्यवसाय करतात तर त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात बनवण्यासाठी फायदा व्हावा म्हणून दोन्ही प्रमाण डिस्क्रिप्शन मध्ये दिलं आहे. त्यामुळे व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण हे एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला बरोबर एक वाटीभर साधारण शेंगदाणे घालायचे आहेत. आपण 8 ते 10 लोकांना पुरेल एवढी चटणी तयार करतोय. तर इथे मी 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, 50 ग्रॅम फुटाण्याचे डाळवं घ्यायचे आहेत, त्याचबरोबर एक वाटीभर ओल्या नारळाचे काप घ्यायचे आहेत. तर मी या ओल्या नारळाचे जे काप आहेत त्याचा जो पाठीचा काळसर भाग असतो ना तो काढून टाकलेला आहे. आणि हे पाठीचा काळसर भाग काढून टाकण्याचे दोन कारण आहेत. एक तर चटणी छान पांढरी शुभ्र होते आणि दुसरं म्हणजे पाठीचा काळपट भाग काढल्यामुळे चटणी अगदी बारीक फाईन अशी आपल्याला वाटता येते. आता यामध्ये मी एक तिखटाची आणि एक बिन तिखटाची अशा 2 मिरच्या घालणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. आणि अगदी पाव इंच आल्याचा तुकडा, एक चिंचेचं छोटंसं बोटूक घालणार आहे. चिंचेने छान मस्त चटपटीतपणा येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नारळाचा गोडवा असतो त्यामुळे आपण साखर घातलेली नाहीये, पण जर नारळ तितकंसं गोड नसेल तर मग मात्र यामध्ये थोडीशी तुम्ही साखर घातलीत ना तरीही चालेल, किंवा मग छोटासा गुळाचा खडा घालायचा तरीही चालेल. आता शक्यतोवर कमीत कमी पाण्याचा वापर करून आधी चटणी आपल्याला चांगली अशी वाटून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर जर एकदा का बारीक झालं की मग पुन्हा भरपूर पाणी घालून मग वाटली तरीही चालेल. बघा काय मस्त पांढरी शुभ्र अशी आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये जर तुम्हाला आणखीन थोडीशी पातळ, कारण ही एकदम स्लरी सारखी चटणी असते, आणखीन पातळ हवी तर थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकता. आता आपण याला ना छान अशी चुरचुरीत फोडणी देणार आहोत. त्याकरता आम्ही तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे, थोडीशी उडदाची डाळ, पाव चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. याच्याने मस्त असा खमंगपणा येतो. भरपूर अशी कढीपत्त्याची पानं आणि लाल सुकी मिरची वापरलेली आहे. तर ही मी नेहमीची लांबट लाल मिरची वापरली आहे, पण जी छोटी बोर मिरची म्हणतात त्याला, जे छोटे छोट्या गोल मिरची असतात त्या वापरल्या तरीही चालेल. आणि पाव चमचा हिंग घालून ही चुरचुरीत फोडणी आपल्या या चटणीला देऊन घेतलेली आहे. अतिशय मस्त अशी ही आपली चटणी बनवून तयार होते. बघा काय मस्त दिसायलाच ना अतिशय सुंदर दिसतीये. आणि हिला जी फोडणी दिली ना त्याचाच इतका छान खमंग सुवास इथे दरवळत होता ना, त्यामुळे नक्की तुम्ही ही चटणी जर तयार केली तर अशीची अशी करून पहा आणि अशी मस्त अशी चुरचुरीत फोडणी सुद्धा द्या. बघा अशी बरीचशी स्लरी चटणी ठेवली आहे, त्यामुळे ती 8 ते 10 लोकांना अगदी आरामात पुरते. आता आपण लाल चटणी तयार करतोय.
त्याकरता इथे मी एका छोट्याशा कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातलं, त्यामध्ये 1 चमचा इतकी ही उडदाची डाळ घातलेली आहे. त्याचबरोबर 2 टेबलस्पून इतकी ही डाळवं घातलेली आहेत. त्याचबरोबर 5 ते 6 लाल सुक्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत आणि हे चांगले जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. उडदाची डाळ 1 टेबलस्पून, डाळवं 2 टेबलस्पून आणि 4 ते 5 या लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. अगदी पाव इंच आल्याचा तुकडा घालायचा, एक मोठ्या आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पटकन मऊसूत शिजावा म्हणून इथे मी लगेच चवीपुरतं मीठही यामध्ये घालून घेतलेलं आहे. चटणी वाटताना किंवा चटणी शेवटी आपण चाखून पाहतो त्यानंतर जर तुम्ही त्यामध्ये मीठ वाढवलं तरीही चालेल, आधी मात्र खूप जास्तीचं मीठ घालायचं नाही. आता कांदा छान असा मऊसूत शिजला की मग आपण यामध्ये पुढचं साहित्य म्हणजे टोमॅटो घालणार आहोत. एक टोमॅटो घालायचा आहे, चांगला लालबुंद घ्यायचा म्हणजे चटणीला रंग फार सुरेख येतो. आणि कधी कधी काय होतं, या मिरच्यांनी आणि टोमॅटोनी सुद्धा इतका छान सुरेख रंग येत नाही, तर अशा वेळी काश्मीरी मिरचीचं लाल तिखट जरी हे चटणी वाटताना वापरलं ना तरीही चालेल. आता हा टोमॅटो सुद्धा चांगला मऊसूत शिजेपर्यंत हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो काय अगदी पातळ कट केलेला असल्यामुळे पटकन शिजतो, फार अगदी काही गाळ शिजवण्याची गरज नाही. बघा थोडासा हलकासा असा मऊसूत झाला की आपलं हे मिश्रण आता बनवून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि मग यामध्ये अगदी थोडीशी हळद, थोडीशी चिंच घालायची. आपण टोमॅटो घातलाय पण तरी चिंचेने ना छान चटपटीतपणा येतो. आणि आता ना यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळ घालून थोडीशी ही चटणी अशी कमीत कमी पाणी घालून आधी वाटून घ्यायचं आणि मग नंतर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता.
आपण ही तयार केलेली चटणी बघा, साधारण मी अशी ही घट्टसर ठेवली आहे, पण आणखीन जरी पातळ केली तरीही चालेल, म्हणजे ती ना उडीद वड्याबरोबर किंवा इडली बरोबर छान लागते. आता याला आपण चुरचुरीत फोडणी देणार आहोत. तेल गरम करून घेतलं, यामध्ये मोहरी, हिंग, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं, लाल सुक्या मिरच्या अशी मस्त चुरचुरीत फोडणी द्यायची आहे आणि ही खमंग चटणी आपली बनवून तयार आहे. ही सुद्धा साधारण 7 ते 8 लोकांना अगदी आरामात पुरते, कारण सांबार हे सोबत असतंच, पण जर सांबार नसेल तर मग मात्र ही चटणी एक 4 ते 5 लोकांनाच पुरेल. सांबार नसेल तर मात्र चटणीचं प्रमाण थोडंसं वाढवावं. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल किंवा चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.